और आजकल आपको पता है, जैसे जैसे भारत का विकास होता जा रहा है वैसे वैसे लोग शहर छोड़ के भी दूसरे शहरों में भी जाते हैं। मुझे आशा है कि जितने हमारे मीडिया बंधु हैं वो भी शायद किसी न किसी दूसरे शहर को छोड़ के यहाँ पर आए होंगे। तो जब वो यहाँ रहने लग जाते हैं तो उनका वोट यहाँ भी बन जाता है। तो इस तरह से करते करते एक व्यक्ति के जाने या अनजाने में कई जगह वोट रह गए।
हम्म काय म्हणते बाबाजी? हा, बाबाजी म्हणजे आमच्याकडे आम्ही वयोवृद्ध बुजुर्ग माणसाला बाबाजी हे सन्मानानं म्हणत असतो, वेगळा अर्थ घेऊ नका, ठीक आहे. तर हे बाबाजी आहेत कोण? तर हे आहे केचुआ, म्हणजे केंद्रीय चुनाव आयुक्त, आपल्या देशाच्या निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी. आणि निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, त्यामुळे ते ना सत्ताधाऱ्याच्या बाजूने बोलू शकत ना विरोधी पक्षाच्या, ते आपल्यासाठी काम करते, कारण त्यांना स्वायत्त संविधानाने आपल्यासाठी बनवलेलं आहे, ठीक आहे. तर बाबाजीचं म्हणणं काय की जस जसा देश विकास करतोय, खरंच विकास करतोय, कारण इथं नोकऱ्या, रोजगार, उद्योग धंदे भरमसाठ आहेत. लोकांना कळत नाही हे करू का ते करू म्हणून. खरंच विकास म्हणजे पहा ना, हे साहेबच, हे बाबाजीच श्री ज्ञानेशजी पहिले सचिव होते मंत्रालयात, अमित शहाजीच्या हाताखाली सचिव होते गृह मंत्रालयाचे. दणकन दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक आयुक्त झाले, केंद्रीय निवडणूक आयुक्त. आणि एवढंच नाही तर साहेबाची मोठी पोरगी I S आहे, डीएम आहे, डीएम नोएडामध्ये. साहेबाचा मोठा जवाई सुद्धा I S आहे, तेही डीएम आहे सहारनपूरमध्ये. साहेबाची लहान मुलगी श्रीनगरमध्ये इन्कम टॅक्स ऑफिसर आहे चांगली, ते इन्व्हेस्टिगेशन काय म्हणते डायरेक्टर आहे म्हणते श्रीनगरमध्ये. साहेबाचा लहान जवळ सुद्धा I S आहे आणि डीएम आहे श्रीन श्रीनगरमध्येच. हा विकास नाही आहे का? भरमसाठ विकास आहे. तर साहेबाचं म्हणणं असं आहे, बाबाजीचं असं म्हणणं आहे ज्ञानेश कुमारजीचं, की जसा जसा विकास होते तसे तसे लोक स्थलांतरित होते. म्हणजे आज इथं नोकरी आहे तिथं मतदान, उद्या तिथं नोकरी आहे तिथं मतदान, असं करता करता बऱ्याच ठिकाणी ते जातात. आणि जाने अनजाने म्हणजे कळत न कळत जिथून गेले तिथले नाव तिथंच राहिले, त्याच यादीत राहिले, म्हणजे त्यांचे नाव अनेक ठिकाणी येतात. जाने अनजाने, जाने अनजाने में आहे का नाकारते पण आहे, ते तुम्ही ठरवा. कारण मी तुम्हाला सांगतोय, मी का बोलतोय, तो मी एक नागरिक म्हणून या देशाचा, आणि माझ्याकडे काही नाही आहे. माझ्याकडे बापाची थोडीशी शेती आहे दिलेली बापानं, आणि पोरगं माया बरोबरीचं झालं, त्याचा तो उत्तराधिकारी झाला आणि तो त्याचा अधिकार गाजवणार. माझ्याकडे बाकी काहीच नाही आहे. माझ्याकडे जे आहे ते फक्त माझं एक मत आहे, जे संविधानानं या लोकशाहीत मला दिलं आणि ते शाबूत असण्यासाठी मला बोला, मी बोललं पाहिजे, मी जागृत असलं पाहिजे म्हणून हे बोलणं आहे. कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो की इव्हन माझ्याच voter I डीवर एका म्हाताऱ्याचा फोटो आहे, टोपी बिपी घालून आहे. जर उद्या एस I R झाला तर मी तर गेलोच ना बा, मग मला तर या विषयावर बोलावंच लागेल. आणि हा एक मुद्दा असा आहे की मी ग्रामीण भागातून, खेड्यागावातला माणूस आपण राहतो, मी जिथं नगर परिषद आहे आमची तिथं शहरात राहतो, तर माझ्यासारखे बरेच जण खेड्यातून शहरात राहतात. झालं कसं, बरेच जणांचे नावं मतदार यादीत गावातही आहे खेड्यातनी आणि नगर परिषदच्या मतदार यादीतही आहे. त्याच्यामुळे होते काय की जेव्हा ग्रामपंचायतची निवडणूक येते तेव्हा इथं मतदान करते गावात, आणि नगर परिषदची निवडणूक येते तेव्हा नगर परिषदमध्ये निवडणूक करते, हे मतदान करते. तर हे जाने अनजाने में आहे की हे नाकर्तेपणा आहे, हा विचार करण्याची गरज आहे. अजून काय म्हणते बाबाजी पा,
क्या अपनी माताओं, बहुओं, बेटियों सहित किसी भी मतदाता की सी सी टी वी वीडियो चुनाव आयोग को साझा करनी चाहिए क्या?
बरं थोडं इमॅजिन करा बरं थोडंसं, हे डायलॉग कोणासारखा मारला. बाबाजीचं म्हणणं आहे की माता बहिणे म्हणजे आपल्या माता भगिनी आपल्या घरच्या, आपल्या गावातल्या, शहरातल्या ह्या जेव्हा मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी जाते तिथं सीसीटीव्ही कॅमेरा असते, त्याच्या त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ते तिथली प्रक्रिया कैद होते, रेकॉर्डिंग होते. आणि घोळ झाला म्हणून काहीतरी घोळ आहे म्हणून विरोधी पक्ष म्हणा, विरोधी पक्षनेता म्हणा, त्यांना ते सीसीटीव्ही फुटेज मागते मागत आहे. यांचं म्हणणं काय, माता बहिणी म्हणजे आई बहिणीच्या आम्ही हे जे व्हिडिओ आहेत ते साचा करावं का? बापरे बाप, लय म्हणजे लय माता भगिनीबद्दल त्यांचं मत चांगलं. पण मला हे म्हणायचं आहे हो, आपल्या जे माता भगिनी आहेत सेवा आमच्या खेड्यात तर सेवा पदरानं राहते, भरपूर कपडे असतात अंगावर, आपल्या भारताची संस्कृती आहे, त्याच्यामुळे ते मतदान करायला जातात, लाईनीत मस्त माणुसकीत जातात, इज्जतदारीनं जातात, इज्जतदारीनं मतदान करून घरी परत येतात. तर मग तुम्हाला लाज का वाटते सीसीटीव्ही फुटेज दाखवायचं जर तुमचा घोळ नाही तर? म्हणजेच तुम्ही काहीतरी काळाबेर केलं असं समजावतं का मी? आणखी पा बाबाजी काय म्हणतात.
और मेरे सर सारे मतदाताओं को अपराधी बनाना और चुनाव आयोग शांत रहे, संभव नहीं। हलफनामा देना होगा या देश से माफी मांगनी होगी, तीसरा विकल्प नहीं है। अगर सात दिन में हलफनामा नहीं मिला तो इसका अर्थ ये सारे आरोप निराधार हैं।
हम्म खतरनाक आहे बाबाजीनं तर आता भावनिक चेंडू फेकला. हम्म म्हणजे बाबाजीचं म्हणणं असं आहे का माझ्या मतदारांना तुम्ही आरोपीच्या कटघड्यात उभे करता, मतदारांना आरोपी बनवता तुम्ही. कोणाला म्हणतात ज्यांनी आरोप केले म्हणजे विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्ष नेता राहुल गांधी. तर बाबाजीला मला हे म्हणायचं आहे, आम्ही काही धोत्रावर विन करत नाही, आम्हाला कळते की बाबाजी हे आरोप मतदारांवर नाही, हे आरोप तुमच्यावर आहे.
हे आरोप आहेत तुमच्यावर, कारण तुमची मतदार यादी सांगते की एका घरात ऐंशी लोक राहतात लहानशा खोलीत. तुमची मतदार यादी सांगते एका माणसाले चाळीस पोरं आहे, एक वर्षात दोन झाले का दीड वर्षात दोन झाले. एवढंच काय, तर आमच्या इथं बाजूच्या जिल्ह्यात चंद्रपूर जिल्हा आहे, त्यामध्ये घुग्घुसमध्ये हे बा हे घर आणि या घरात एकशे एकोणीस लोक आहे, शक्य? हे कोण सांगते? तर तुमची मतदार यादी सांगते. त्यामुळे मतदारा मतदारांना आरोपी कोणीही इथं म्हणत नाही, इथं आरोप तुमच्यावर आहे, आरोपी तुम्हाला ठरवत आहे ते. आणि मला एक दुःख या गोष्टीचं आहे की माझा निवडणूक आयोग आहे, माझे तुम्ही आयुक्त आहे आणि तुमच्यावर जर एवढे भयानक आरोप होत असेल, तुमची जर कोणी इज्जत वेशीला टांगत असेल तर तुम्ही काय म्हणता? तुम्ही म्हणता हलफनामा लिहून द्या, म्हणजे शपथपत्र लिहून द्या तरच इन्क्वायरी करू किंवा त्याच्यावर ऍक्शन घेऊ, अन्यथा तुमचे हे आरोप निराधार समजले जाईल. हा, तर तुम्ही निवडणूक आयोग आहे, भारताचा निवडणूक आयोग ज्याची ज्याची ख्याती जगभरात आहे, ज्या निवडणूक आयोगाची भारताच्या प्रशंसा जग करते, कारण का पारदर्शक निवडणुका ह्या भारताच्या निवडणूक आयोगासारख्या घेऊ शकत नाही, त्याच्यासाठी भारताची प्रशंसा होते, आपल्या निवडणूक आयोगाची प्रशंसा होते. आणि या माझ्या आयोगावर एवढे गंभीर आरोप आहेत आणि तुम्ही म्हणता जर तुम्ही शपथपत्र दिलं नाही तर आरोप निराधार समजला जाईल. साहेब ऍक्शन घ्या ना, ऍक्शन. आयुक्त साहेब तुम्ही ऍक्शन घ्या राहुल गांधीवर, ते त्यांचे जर खोटे आरोप असेल तर त्याच्यावर ऍक्शन घ्या. का धमक नाही का तुमच्यात?